हाय मित्रांनो, आज 15 ऑगस्ट विद्या मंदिर शिंगणापूर या शाळेमध्ये ध्वजारोहण कार्यक्रम. मुख्याध्यापक सरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कार्यक्रमाला सुरुवात करत आहे. मुख्याध्यापक साहेब यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून. कुमार विद्यामंदिर शाळेचे ध्वजारोहण शालेय व्यवस्थापन अध्यक्ष युवराज कांबळे यांच्या हस्ते झाले. मित्रांनो, ध्वजारोहण या कार्यक्रमासाठी लोकनियुक्त सरपंच सौ रसिका अमर पाटील मॅडम व ग्रामपंचायत सर्व सदस्य बॉडी हजर होती मित्रांनो.
प्रेम सावधान आणि ओळ बघायची आपापली. प्रत्येकानं समोरच्या मानेत बघायचं, म्हणजे ओळ आपली बरोबर येते.